Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
ओबीसी फॅक्टरीची ठिणगी पेटली. तळेगाव ढमढेरेतील त्या भव्य रॅलीची तालुक्यात चर्चा. राज्यात सुरू असलेला मराठा ओबीसी आरक्षण संघर्ष आता वाढताना दिसत असून मराठा बांधवांना आरक्षण ओबीसीमधून न देता स्वतंत्र आरक्षण द्यावे अशा मागणीसाठी महाराष्ट्र राज्याचे अन्न पुरवठा मंत्री व ओबीसी नेते नामदार छगन भुजबळ यांनी एल्गार पुकारला असून यासाठी पाठिंबा देण्यासाठी तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर येथील ओबीसी बांधवांनी गावातूनच महारॅली काढत पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी भुजबळ यांच्यावर टीका करणारे आमदार संजय गायकवाड यांच्या फोटोला जोडे मारत कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. मराठा आरक्षणाच्या आंदोलनानंतर आता ओबीसींचे आरक्षण बचावाच्या मागणीसाठी ओबीसी समाज संघटना एकवटून आणखी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. मराठा आंदोलनाच्या यशानंतरचा ओबीसींचा पहिलाच अहमदनगर येथील आरक्षण बचाव महाएल्गार मेळावा असल्याने तालुक्यातील सर्वाधिक ओबीसी समाज बांधव असणाऱ्या तळेगाव ढमढेरे येथील ओबीसी बांधवांच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार उपबाजार समितीच्या आवारातील महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात झाली. तळेगाव ढमढेरे बाजार पेठेमार्गे रॅली गाव प्रदक्षिणा करून अहमदनगर येथे होणाऱ्या ओबीसी एल्गार मेळाव्यासाठी ओबीसी बांधव मोठ्या संख्येने गेले होते. तळेगाव ढमढेरे येथील राजकीय कलह हेवे दावे बाजूला ठेवत ओबीसी सर्वपक्षीय नेते एकत्रित येत महारॅलीचे आयोजन करण्यात आले होते. नागरिकांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवत मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवला होता. त्यामुळे खऱ्या अर्थाने राजकीय नेते मंडळांची डोकेदुखी आता वाढली असून शिरूर तालुक्यातील राजकीय समीकरणे ठरवणाऱ्या तसेच सर्वाधिक ओबीसींची संख्या असणाऱ्या मोठ्या तळेगाव ढमढेरे गावातूनच ओबीसी फॅक्टरीमुळे राजकीय समीकरणाला कलाटणी मिळणार असून ओबीसींच्या वाढलेल्या हालचालींमुळे तालुक्यांच्या नजरा वळल्या आहे. त्यातच आता निघालेली भव्य रॅली, झालेल्या कोपरा सभेमुळे जनजागृती झाल्यामुळे राज्य शासनाने 26 जानेवारी रोजी काढलेल्या मराठा आरक्षण GR विरोधात तळेगाव ढमढेरे गावातून मोठ्या प्रमाणात हरकती नोंदवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून या ओबीसी फॅक्टरमुळे तालुक्यात देखील मोठी चळवळ उभी होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच येऊ घातलेल्या निवडणुका देखील राजकारणी मंडळींना आता डोकेदुखी ठरणार असल्याची तालुक्यात चर्चा होताना पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी घनश्याम तोडकर, तळेगाव ढमढेरे, शिरूर.
बघा, आपले कामं तर अगदी रोजच्या रोज सुरू आहे. आपण सावता महाराजांना मानणारे आहे. सावता महाराज कामात देव आहे. कांदा गोळा भाजी अवघी मिठाई पाणी, म्हणजे कामात रममान होणारे आहे. त्याला म्हणजे काही हरकत नाही, असलोच पाहिजे. पण कधीतरी हे सुद्धा आपलं कामच आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपले कामं तर अगदी सालभर, सालाचे 12 महिने, 12 महिन्याचे 365 दिवस, प्रत्येक दिवस आपण रोज काम करणारी मंडळी आहे. पण एक दिवस हे सुद्धा आपलं काम आहे. आणि एरवी आपण आपल्या पाहुण्या रावळ्याकडे, सोयऱ्या धायऱ्याकडे काही सुखाचा दुःखाचा प्रसंग असला नाही काय का जात. किती महत्वाचं, किती निकडीचं.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.